येवल्यातील शेवाळे वस्तीवर नागरिकांना एक इंडियन जातीचा कोब्रा नाग दिसल्याने एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी तात्काळ सर्पमित्र दिपक सोनवणे यांना संपर्क साधला. सोनवणे यांनी घटनास्थळी तातडीने पोहोचून कौशल्याने आणि शांततेने पाच फुटी नागास सुरक्षित रेस्क्यू केले. रेस्क्यूनंतर नागाला वनविभागाच्या नियमानुसार सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडण्यात आले. या कामगिरीबद्दल ग्रामस्थांनी सर्पमित्र दिपक सोनवणे यांचे कौतुक केले. साप दिसल्यास घाबरू नका किंवा त्याला इजा करू नका, तात्काळ सर्पमित्रांशी संपर्क साधा, असे आवाहन सर्पमित्र यांनी केले. दिपक सोनवणे हे या परिसरातील अनुभवी सर्पमित्र असून त्यांनी आतापर्यंत अनेक विषारी सापांचे यशस्वी रेस्क्यू केले आहेत.
शेवाळे वस्ती ना, अ, नगर मनमाड हायवे लगत अ, शेवाळे वस्ती इथे एक कॉल आला होता की तिथे साप आहे म्हणून सांगितलं एक आय आजीबाईंनी. आणि तिथं गेल्यानंतर बघितलं तर तो इंडियन ब्लॅक कोबरा म्हणून आहे, अतिविषारी साप आहे. आणि सर्व अ, नागरिकांना विनंती आहे की जर साप जर कुठे दि आढळला तर तात्काळ सर्पमित्राशी संपर्क साधावा. आणि तो फार अडचणीत होता, तिथून बाहेर काढता काढता वेळ लागला आणि त्यानंतर आम्ही तो बाहेर घेऊन त्याला बरणीत बंद केलेला आहे. आता याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात येणार.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.